नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
मोरेवाडीतील हातभट्टी अड्ड्यांवर एलसीबीचा छापा, 5 लाखांचा मुद्देमाल जप्त. दिनांक 20 जून रोजी जिल्ह्यात अवैध दारू तयार करणाऱ्यांविरोधात सुरू असलेल्या मोहिमेअंतर्गत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर म्हणजे एलसीबी यांनी मोरेवाडी, तालुका करवीर येथील कंजारभाट वसाहतीमधील गावठी दारू तयार करणाऱ्या अड्ड्यांवर आज पहाटे छापा टाकून पाच ठिकाणी कारवाई केली. या कारवाईत सुमारे 5,21,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून नष्ट करण्यात आला. ही कारवाई कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक मान्य श्री योगेश कुमार यांच्या आदेशानुसार आणि अपर पोलीस अधीक्षक मान्य श्री निकेश खाटमोडे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे आणि त्यांच्या पथकानं ही छापामार कारवाई केली. मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे दिनांक 20 जून रोजी पहाटे 5 वाजता मोरेवाडीतील कंजारभाट वसाहतीमध्ये छापे टाकण्यात आले. कारवाई दरम्यान पाच ठिकाणी हातभट्टीच्या दारू अड्ड्यांवर छापे टाकून 3800 लिटर कच्चे रसायन, 5900 लिटर पक्के रसायन, 340 लिटर तयार गावठी दारू, 34 पत्र्याची बॅरल, दोन सिमेंट टाक्या, 29 प्लास्टिक पाईप्स व 2 टन जळाऊ लाकूड असा एकूण 5,21,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून जेसीबीच्या सहाय्याने नष्ट करण्यात आला. या प्रकरणी राजारामपुरी पोलीस ठाण्यात खालील पाच संशयितांविरोधात महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमांतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले. रोहित प्रकाश माटुंगे, मनोज मोहन मिनेकर, प्रकाश जॅक्सन बागडे, विजय जॅक्सन बागडे, प्रमोद सुनील बागडे, सर्व राहणार कंजारभाट वसाहत, मोरेवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. या कारवाईत पोलीस अंमलदार परशुराम गुजरे, गजानन गुरव, संतोष बर्गे, वैभव पाटील, प्रदीप पाटील, महेंद्र कोरवी, विशाल खराडे, राजू कांबळे, योगेश गोसावी, शिवानंद मठपती आणि अरविंद पाटील यांनी सहभाग घेतला. या प्रकरणाचा पुढील तपास राजारामपुरी पोलीस ठाण्याचे अधिकारी करत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.